घे ना आपलं इकडं.
या सरकार या.
हिरडा कारखाना चालू झाला पाहिजे काळू सेठ, काळू दादा.
आयुष्यभराचं एक दुखणे सगळ्यांना माहिती आहे, ते काही बरं होत नाही.
दादा, प्रश्न मार्गी लागला पाहिजे.
हे मला हातात नाही तो, ते त्यांना माहिती आहे.
टेन्शन न बोललेलं बरं.
मी यांचा पार आता फक्त यांना पटला नाही. हे जे वरून दिसत नाही, या हातून वागले ना चांगली बाय बरोबर, याचं एक काम राहत नाही, पण याची गडबडच नाही सगळ्यांची. जाऊ दे आता वैयक्तिक विषय आमचा.
Okay okay. हो, दादांना काय शुभेच्छा? दादा आमदार झाले, काय शुभेच्छा?
दादांना सर्व काही आमच्या गाडकर गावाकडून शुभेच्छा.
आदिवासी भागातले कुठले प्रश्न सुटले पाहिजेत?
पहिला माझा प्रश्न सुटला पाहिजे.
कुठला प्रश्न?
जमीन गेली माहिती, 3 वर्ष झालं बंधाऱ्यामध्ये. 3 वर्षे जमीन गेली बंधाऱ्यामध्ये माझी.
दादा, या माणसाला न्याय मिळाला पाहिजे.
अनिल तो अनिल. तेव्हा ते बाहेर भेटायला
समोर फोटो घ्या ना.